चला मित्रांनो, आता आपण इथून थांबलेलो आहे मेन रोडावर प्रवास, कारण की पुढचा रस्ता माहिती नाही मित्रांनो कोणत्या साईडला जावं लागते. दोन फाटे फुटलेला आहे. आता मामाला पाठवलेला आहे विचारायला कोणत्या साईडला आहे म्हणून आष्टा, तिकडं पाणी चालू आहे का नाही आहे म्हणून. सर्वांनी आग्रहाचा ब्लॉग करा. कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून जरूर सांगा. का मित्रांनो किती मोठा आहे, तिथून पाणी चालू आहे, तिथून पाणी असं वाहून आलेलं आहे इकडे आणि इकडे मागच्या साईडला चाललेलं आहे. या मागच्या साईडला चाललेलं आहे मित्रांनो पाणी आहे. चला मित्रांनो, आता गेट पाहू आपण धरणाचे आणि मग जाऊ भिकुजी महाराजचे दर्शन करायला. नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहे आष्ट्याला. आता आपण थांबलेलो आहे धरणापाशी. सर्वांनी कंटिन्यू ब्लॉगवर राहा. अग्रबाचा ब्लॉग पहा, कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून जरूर सांगा. या मित्रांनो आहे, खूप सारं पाणी चालू आहे मित्रांनो इथं. असं हे पाणी चालू सुटलेलं आहे धरणाच्या गेटातून. आणि पुढे जाऊ पुढे जाऊ तर गेट पाहू आपण धरणाचे. हे पहा मित्रांनो किती मोठा आहे. आता चाललेला मित्रांनो आपण वरतं धरण पाहू, वरतं जाऊ सनी. या शिंबोरा धरण. तर आपण आष्ट्याला चाललेलो आहे भिकुजी महाराजचे दर्शन करायला. या मित्रांनो मोठा गेट धरणाचं शिंबोरा धरण, हे बघा किती मोठा आहे. खूप पाणी आहे इथं. काम चालू आहे, किती मोठे मोठे आहे. चला मित्रांनो, आता पुढे जाऊन पाहू आपण.
चला मित्रांनो, आता आपण जाऊ पुढे आष्ट्याला. या आहे शिंबोरा धरण मित्रांनो.
मित्रांनो, आपण आलेलो आता या धरणापाशी, या शिंभोरा धरण. मित्रांनो, पाणी बंद आहे आता, पुरे गेट बंद आहे इथचे. पहा मित्रांनो, किती छान आहे. ही पुरी नदी आता सुगी आहे इकडे मित्रांनो. धरणामध्ये पाणी आहे खूप आतमध्ये, तिकडे काम चालू आहे, त्याच्यामुळे आपण गेलो नाही. आता मगाने गेलो होतो वरतं. चला मित्रांनो, आता जाऊ डायरेक्ट आपण भिकुजी महाराज. सर्वांनी आकृपात ब्लॉक करा. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे इथं मनामध्ये भिकुजी महाराजचे दर्शन करायला. आता हे मामा इथं झोका घेऊन आलेले. आज झोका घेतो म्हणे मामा. हे बा वडाचं झालं झाडाखालतं थांबलेलं आपण मित्रांनो. ते छान वडा झाड आहे इथं, खूप सारे बंदर होते आणि तिकडे पुढं पळालेले आहे पुढच्या वडा झाडावर. ते मामा म्हणे झोका घेतो म्हणे, म्हटलं घ्या तुम्ही झोका तोपर्यंत. पहा मित्रांनो, हे पुढं आहे वडाचे झाडं वगैरे. आपण चाललेलो आहे आष्ट्याला. सर्वांनी आकृपाचं ब्लॉक करा. चला मित्रांनो, मिळू पुढे. चला मित्रांनो, आपण इथे थांबलेलो आता वड्या झाडाखालचं. आता धरण पाहून आलेलो आपण. आता जाऊ आष्ट्याला चाललेलो आहे मित्रांनो आपण भिकुजी महाराजचे दर्शन करायला. सर्वांनी आकृपाचं ब्लॉक करा. मित्रांनो, हे पहा वडा झाडं पहा किती छान आहे इथं. खूप सारे वडा झाडं आहे इथं. पहा मित्रांनो, थंडी सावली पडलेली आहे खालतं. छान. चला मित्रांनो, मिळू आता डायरेक्ट भिकुजी महाराज.
चला मित्रांनो, आपण निघालेलो आहे आता भिकुजी महाराजचे दर्शन करायला आष्टा. किंवा मित्रांनो, वडा झाडाखालतं गाय बसलेले आहे सावलीमध्ये. हे येतात अमरावती जिल्ह्यामध्ये आष्टा भिकुजी महाराजचे प्रसिद्ध देवस्थान आहे, सर्वात मोठे देवस्थान आहे. खूप दूर दूरून लोक येत आहेत इथं. तर मित्रांनो, पुढे येऊन थांबलेलो आहे आपण. पहा हिरवगार वावर, पहा किती हिरवगार आहे मित्रांनो. इथं पुरं इरिगेशन आहे.
चला मित्रांनो, आता आपण इथून थांबलेलो आहे मेन रोडावर प्रवास, कारण की पुढचा रस्ता माहिती नाही मित्रांनो कोणत्या साईडला जावं लागते. दोन फाटे फुटलेले आहे. आता मामाला पाठवलेला आहे विचारायला कोणत्या साईडला आहे म्हणून आष्टा. चला मित्रांनो, तर मामा चाललेला आहे विचारासाठी. आता एक एक फाटा ह्या साईडला फुटलेला आहे, एक फाटा ह्या साईडला आहे मित्रांनो. चला मित्रांनो, आता मामा विचारून आले त्याला कोणत्या साईडला आहे तर. चला आता आपण जाऊ त्या साईडला जावं लागतं. कंटिन्यू ब्लॉगवर राहा मित्रांनो. आता येतं आपल्याला. चला मित्रांनो, आता आलेला आहे मामा. आता आपण जाऊ इकडून या या सर्व रोडानं जावं लागतं.
खूप धन्यवाद मित्रांनो इथून ब्लॉग पाहिल्याबद्दल. चला मिळू मित्रांनो भाग टूमध्ये.